मुरबाड तालुक्यातील फागुळगव्हाण, साखरवाडी व निरगुडापाडा येथील 70 ते 80 विद्यार्थ्यांना मोरोशी आश्रमशाळेत शिक्षणासाठी फागुळगव्हाण या गावाजवळील ओढ्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. या ओढ्याला साकव नसल्याने विद्यार्थ्यांना पाण्यातूनच प्रवास करावा लागत असे. त्यांना ये जा करण्यासाठी खूप नाहक त्रास सहन करावा लागे. काही दिवसापूर्वी एक विद्यार्थी वाहून जाता जाता वाचला होता. या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने शेवटी फागुळगव्हाण येथील ग्रामस्थांनी लोकसहभागातून वर्गणी गोळा करत आणि अंगमेहनतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साकाव बांधला असून येथील शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा पाण्यापासून त्रास कमी झाला आहे. येथील आदिवासी बांधवांनी हा साकाव बांधून पर्यायी व्यवस्था केली आहे. या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. News reporter Deepak Chande, MASHALNewsnetwork.